नमस्कार मंडळी, मॅक कट्ट्यावर आपलं पुन्हा एकदा स्वागत. कट्टा मकरंदचा, खुल्या चर्चेचा. मंडळी, मॅक कट्ट्याचे 75 भाग पूर्ण झालेले आहेत आणि हा 76वा भाग आहे. या 75 भागांमध्ये आपण थेट गल्लीपासून दिल्लीपर्यंत आणि अगदी जगापर्यंत अशा विविध घटनाक्रमांचा आढावा घेतलेला आहे. साहित्य, संस्कृती, समाजकारण, राजकारण, अर्थकारण अशा सगळ्या विषयांना आपण या मॅक कट्ट्यावर आत्तापर्यंत हाताळलेलं आहे. तुमच्या मनातले विषय जे तुम्हाला बोलावेसे वाटतात आणि जे अन्य कोणी बोलत नाहीत, स्वयंघोषित मेनस्ट्रीम मीडिया असेल किंवा अन्यही प्रसारमाध्यमं असतील, जी ज्या विषयांना स्पर्श करत नाहीत, त्याच्यावरची चर्चा घडवत नाहीत, तो आपला प्रयत्न आहे मॅक कट्ट्यावर त्या विषयांची चर्चा घडवायची. मंडळी, मॅक कट्ट्याचा प्रतिसादही वाढतोय. आपण शेअर करताय, लाईक करताय, सबस्क्राईब करताय, आपल्या आप्तमित्रांनाही पर्यंतही मॅक कट्टा पोहोचवताय. आपल्या सगळ्यांच्या प्रतिसादामुळेच 75 भाग पूर्ण झाले आणि आता हा 76वा भाग. परभणी ते अमृतसर, परभणी ते अमृतसर घटनाकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सोयीस्कर विसर. आपल्या लक्षात आलंच असेल. महाराष्ट्रात परत एकदा महायुतीची सत्ता आली. भारतीय जनता पार्टीला 132 अधिक 5 असं 137 जागा भारतीय जनता पार्टीच्या आल्या आणि प्रचंड बहुमत महायुतीचं आलं. भाजपाचे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले. डिसेंबर महिन्यात महाराष्ट्रातल्या परभणी शहरात तिथल्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यानजीक असलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करण्याचा प्रयत्न झाला, त्याचं नुकसान करण्याचा प्रयत्न झाला आणि त्या पार्श्वभूमीवर स्वाभाविकचपणे प्रतिक्रिया तीव्र येणार होती, ती आली आणि महाराष्ट्रात त्याची एक प्रतिक्रिया सर्व जिल्ह्यात उमटली होती. असाच प्रकार दिनांक 27 जानेवारी रोजी म्हणजे प्रजासत्ताक दिनाच्या दुसऱ्या दिवशी पंजाब राज्यात अमृतसर येथे घडलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला प्रजासत्ताक दिनानिमित्त अभिवादन करण्याकरता पुतळा उंचावर असतो, उंच पुतळे असतात आणि मग त्याला लावण्याकरता एक शिडी असते आणि त्या शिडीवर विशिष्ट ठिकाणी चढून पुतळ्याला अभिवादन केलं जातं, हार अर्पण केला जातो. ती शिडी त्या दिवशी कार्यक्रम झाल्यावर काढायची राहिली आणि दिनांक 27 रोजी त्याच शिडीच्या आधारे एक युवक चढला आणि त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना करण्याचा प्रयत्न केला.
युवकाला ताब्यात घेतलंय, आता चौकशी होईल, हा भाग पुढचा आहे. पण इथेच नेमका आपला विषय आहे आणि परत परत पुरोगामी दुटप्पीपणा कसा उघड होतो याचं हेच द्योतक आहे. आणि म्हणून परभणी ते अमृतसर, परभणी ते अमृतसर घटनाकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सोयीस्कर विसर. म्हणजे महाराष्ट्रात सरकार भारतीय जनता पार्टीचं आहे, महायुतीचं आहे, मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस आहेत, त्यामुळे परभणीच्या घटनेचं राजकारण केलं गेलं. भाजपाच्या सगळ्या विरोधकांनी मुद्दा लावून धरला आणि परत तीच तीच कॅसेट लावली. संघटना विरोधी, बाबासाहेब आंबेडकर विरोधी अशा प्रकारची एक कॅसेट लावून राजकीय पक्षांनी, म्हणजे भाजपच्या विरोधी राजकीय पक्षांनी तर गोंधळ घालण्याचा प्रयत्न केलाच, कारण राजकीय पक्षाचं ते काम असतं असं आपण म्हटलं पाहिजे, म्हणतो म्हणून. पण कथित या सगळ्या पुरोगामी, secular, liberal, left, new left, urban Naxal, woke असा एक जो काही मोठा गट आहे जो सातत्याने हिंदू, हिंदुत्व, हिंदूपण याचा विरोध करतोय आणि म्हणून भारतीय जनता पार्टीचा विरोध करतोय. आणि म्हणूनच पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शाह, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अशा सगळ्या भाजपाच्या नेत्यांना सतत टार्गेट केलं जात आहे. परभणीची घटना वापरली, पण हीच मंडळी अमृतसरच्या घटनेविषयी गप्प आहेत. कारण उघड आहे, अमृतसरमध्ये कोण सत्तेवर आहे तर आप, आम आदमी पार्टी. त्या आम आदमी पार्टीचे भगवंत मान हे तिथे मुख्यमंत्री आहेत. मग जिथे आपल्या सोयीचं सरकार आहे, म्हणजे भाजप विरोधी सरकार आहे, त्या घटनेची आरडाओरडा कसा करून चालेल, त्या सरकारला अडचणीत आपणच कसं आणायचं, यामुळे ही सगळी मंडळी गप्प आहेत. आता इथे यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सोयीस्कर विसर पडलेला आहे. आणि मंडळी हेच आपण लक्षात घेतलं पाहिजे. संविधान यांना मिरवण्याकरता हवं आहे, संविधानाची बूज यांना राखायची नाही. संविधान नुसतं फडकवण्याकरता, दाखवण्याकरता हवं आहे, पण त्या संविधानाची मूलतत्व जी आहेत त्याच्याविषयी हे अनभिज्ञ आहेत. मुळातच यांना त्याच्याशी काही सोयरसुतक नाही. अन्यथा तसं असतं तर घटना सारख्याच होता, घटना परभणीची असो नाही तर अमृतसरची, तीच वेदना आहे, तोच प्रकार आहे. मग आक्रोश तसाच आणि तेवढाच व्हायला पाहिजे होता, पण तसं झालेलं नाहीये. विरोधाची हत्यारं गळून पडलेली आहेत, विरोध नाहीच आहे, सगळं चडीत चूप आहे, जणू काही अमृतसरला काही घडलंच नाही अशा प्रकारचं वातावरण आहे. भले इंडिया आघाडी फुटो, इंडिया आघाडी फुटली तरी चालेल, पण जो जो पक्ष भाजपच्या विरोधात उभा राहतोय त्या पक्षाचं समर्थन करायचं, तो पक्ष त्या पक्षाची सत्ता सरकार अडचणीत येईल असं वागायचं नाही, असा अलिखित नियम आहे. आणि त्यानुसारच हे सगळं टोळकं, ही सगळी वर्षानुवर्ष काँग्रेसनी पोचलेली इकोसिस्टीम नेमकं तेच करत आहे. मंडळी, महाराष्ट्रात शाहू फुले आंबेडकर यांचं नाव घेतलं जातं. विशेषतः 60च्या दशकानंतर या नावाच्या आधारे महाराष्ट्राचं समाजकारण, राजकारण या दुही पेरली गेली. या तीनही महनीय व्यक्तींविषयी यांना मुळीच आदर नाही, हे फक्त त्यांना वापरतायत. अन्यथा या तीन व्यक्तींचं कार्य आणि कर्तृत्व जर यांनी अंगीकारलं असतं तर महाराष्ट्राचं चित्र केव्हाच बदललं असतं. पण घटनाकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ तोंडी लावण्यापुरते आहेत याच भूमिकेतनं सतत त्यांच्याकडे बघितलं गेलं आणि त्यावेळी काँग्रेसनी त्यांना त्या प्रकारे अपमानित केलं होतं. आताही सोयीस्कररित्या त्यांना वापरलंच जात आहे आणि आत्ता भारतीय जनता पार्टीच्या विरोधात वापरण्याचं आयुध म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना बघितलं जात आहे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटना दिली आणि जातीभेदाच्या पलीकडचा समाज उभा करण्याकरता आपलं अवघं आयुष्य वेचलं, जे खऱ्या अर्थाने बॅरिस्टर होते आणि उच्च शिक्षित होते, सर्व प्रकारच्या शाखांचं ज्ञान होतं, अशा बाबासाहेबांचा वापर कसा केला जातोय हे आपण बघितलं पाहिजे. आणि म्हणूनच डिसेंबरमधली परभणीतली घटना आणि जानेवारीतली अमृतसरमधली घटना याचं जर आपण यातलं अंतर आणि यातलं जर फरक बघितला तर आपल्या लक्षात येईल की नेमकं काय चाललेलं आहे. बूज आदर बाबासाहेबांच्या विषयात नाहीच आहे, पण हिंदू हिंदू पण हिंदुत्व आणि पर्यायी भारतीय जनता पार्टी कशी अडचणीत येईल याकरता हे सगळं केलं जातं, त्यातलाच हा भाग आहे. म्हणून परभणी विषयात कंठशोष करणारे अमृतसर विषयात गप्प बसलेले आहेत. मंडळी, हा दुटप्पीपणा आपण ओळखला पाहिजे, हे काय आपल्या भोवती चाललेलं आहे आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि या सगळ्या मंडळींना जाब विचारला पाहिजे की तुमचं ढोंग, तुमचं दुटप्पीपणा हा समाजाच्या जीवावर उठतोय, देशाच्या ऐक्यावर तुमच्यामुळे हे उठतंय, हे थांबवा, हे थांबवलं पाहिजे. याकरता आपण सजग राहण्याची गरज आहे. आणि म्हणून मंडळी, अशा प्रकारच्या ज्यावेळी घटना घडतात त्यावेळी विविध मंडळींच्या प्रतिक्रिया आपण बघितल्या पाहिजेत की प्रतिक्रिया देणारे कोण असतात, ते कधी देतात, कधी देत नाहीत, प्रतिक्रिया देताना काय प्रकारची प्रतिक्रिया देतात ते आपण जाणीवपूर्वक बघितलं पाहिजे. परत एकदा, एकीकडे आपलं रोजचं जगणं आणि एकीकडे अशा प्रकारचे समाजकारणाचे, राजकारणाचे विविध प्रश्न, असं आपलं समांतर वाटचाल होत असते. म्हणून मंडळी, काळजी घ्यायची असते आणि समाजाचे शत्रू कोण ते वेळीच ओळखायचे असतात. मॅक कट्ट्यावर आज इतकंच. कट्टा मकरंदचा, खुल्या चर्चेचा. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.